म्हसवड पोलिसांनी अवघ्या 24 तासात ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा उघडकीस आणत 19,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये तिन्ही संशयित आरोपींना अटक करण्यात म्हसवड पोलिसांना यश आले आहे. गणेश शंकर ढाणे, राहणार पाडळी, तालुका सातारा यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीप्रमाणे त्यांचा जॉईन डिअर कंपनीचा 5210 मॉडेल हिरव्या रंगाचा ट्रॅक्टर क्रमांक MH 11 DN 9042 टँकरसह चोरीला गेला होता. तक्रार दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची सूत्रे आपल्या हातात घेतली. गुन्हे प्रकटीकरण पथकाने 50पेक्षा जास्त CCTV footage तपासले, तांत्रिक विश्लेषण केले. यामध्ये आरोपींचा मागोवा म्हसवड पोलिसांना लागला. चोरट्यांनी ट्रॅक्टरसोबत टँकर वाटेतच सोडून दिला आणि फक्त ट्रॅक्टर घेऊन पळ काढला होता. मात्र CCTV व तांत्रिक तपासाच्या आधारे ट्रॅक्टर रहिमतपूर हद्दीत आढळला. यामध्ये अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावं पुढील प्रमाणे आहेत. गौरव भागवत पवार, शिवराज नानासू पंडित, संदीप बाळकृष्ण कदम, सर्वजण राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या संशयितांकडून चोरलेला ट्रॅक्टर, गुन्ह्यात वापरलेली ओमनी व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. तिन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांच्याकडून पूर्वीही अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली मिळाल्याने पुढील अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, नीता पळे, राजेंद्र कुंभार, राहुल थोरात, युवराज खाडे आणि विकास ओंबासे यांनी केली.